जय महाराष्ट्र. या राज्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न होता, तो प्रश्न आता कायमचा मिटून टाकण्याचं काम या राज्यातील देवेंद्र फडणवीसनं केलं. देवेंद्र फडणवीसनं हिंदी भाषेचा मुद्दा समोर करून शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न मिटून टाकला. शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न महाराष्ट्रभर, राज्यभर पेटला होता. हा प्रश्न मिटवण्याचं काम देवेंद्र फडणवीसनं केलं. आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतो की पुन्हा कर्जमाफी झाली पाहिजे, यासाठी महाराष्ट्रभर गाव तिथं, जिल्हा तिथी आंदोलन करायचं काम करा. मराठी भाषा आमची मातृभाषा आहे, यात काही दुमतच नाही. मग आता हिंदी सक्तीचा विषय कुठून आला? अरे, भाषेचा विषय आम्हाला बाजूला राहू द्या. शेतकरी अरे फाशी घेते, शेतकऱ्याच्या घरांना आज अनाज खायला नाही, त्या शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात आज संकट आलाय. त्या शेतकऱ्यांचे प्रश्न राहिले बाजूनं आणि आता हे भाषेची सक्ती आणली. हिंदी भाषा पाहिजेत नाही, मराठी भाषा पाहिजेत नाही. अरे भाडखावांनो, महत्त्वाचे प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत. शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात, त्यावर कोणी बोंबलायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या अरे कर्जमाफीसाठी महाराष्ट्रभर हा वणवा पेटला होता. त्या वणव्याला विझवण्याचं काम या राजकीय लोकांनी केलं. हा प्रश्न गायब करून टाकला आणि एकोएकी हिंदी सक्तीचा मुद्दा महाराष्ट्रभर आता चर्चेत आणला आणि त्याच्यासाठी आता एका 6 तारखेला मोठं मुंबईमध्ये आंदोलन होणार. महाराष्ट्रभर त्या आंदोलनात लोक मुंबईला जातील. अधिवेशन आहे, त्या अधिवेशनात आम्ही मागणी करतो की तुमच्या भाषेचं हे बुजगाळ बंद करा आणि शेतकऱ्यांना पहिले कर्जमाफी देण्याचं काम करा. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर शेतकऱ्याची आत्महत्या वाढले एकोएकी. मग हा प्रश्न आताच तुम्ही आता कसा काय आणला? हिंदी भाषा पाहिजेत नाही, मराठी भाषा पाहिजेत नाही, विद्यार्थ्यांना ते शिकवा, विद्यार्थ्याला हे शिकवा. अरे पहिले पोटाचे प्रश्न मिटवा आणि मग तुम्ही आम्हाला काय शिकायचं काय शिकायचं नाही ते आम्ही ठरवू. तुम्ही कोण आमच्यावर जोर जबरदस्ती करणारे? भारतीय संविधानाने आम्हाला अधिकार दिला सगळ्या भाषा शिकण्याचा, मग तुम्ही आमच्यावर सक्ती का लादवता की हिंदी भाषा शिका, हिंदी भाषा पाहिजेत नाही? अनेक नेते म्हणतात हिंदी भाषा पाहिजेत. अरे तुमचे बाप यूपी, बिहारी, गुजराती या मुंबईत येऊन बसले, त्याच्यासाठी तुम्हाला या महाराष्ट्रात हिंदी भाषा पाहिजेत काय? आमचा बाप शेतकरी आत्महत्या करते त्यावर आता बोला, अन्यथा बोलायला तुम्हाला या महाराष्ट्रात आम्ही उभं करणार नाही, हा इशारा देतो. महाराष्ट्रात ज्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न महाराष्ट्रभर पेटला, हा प्रश्न तसाच कायम पेटत ठेवा हे आवाहन करतो. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजेत हे मागणी करा आणि खऱ्या अर्थानं हाच प्रश्न महाराष्ट्रभर रेटून धरा. मोर्चात शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी हा मोर्चा काढा, दुसऱ्या गोष्टीसाठी मोर्चा काढू नका. खऱ्या अर्थानं या देशात, या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे, तो शेतकरी जगला पाहिजे यासाठी त्या शेतकऱ्याला जगवण्याचं काम करा आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाले पाहिजे यासाठी मुंबईत मोर्चा काढा. आम्ही त्या समर्थनात राहू, आम्ही शेतकऱ्यांचा झेंडा हातात घेऊन समोर राहू. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजेत हे मागणी आम्ही रेटून धरू. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.